मिरजेत चारचाकी वाहन भरधाव वेगाने वेगात नागरी वस्तीत घुसले, जीवितहानी टळली. मिरज किल्ला भाग येथे आज दिसेल त्या मार्गाने भरधाव वेगाने जाणारे होंडा चारचाकी वाहन गल्लीत घुसल्याची घटना घडली आहे. हे वाहन मिरज कोर्ट या ठिकाणी लावले होते. त्यानंतर त्या ठिकाणी बाचाबाची झाल्याचे नागरिकांकडून समजते आहे. त्यामधून हे चारचाकी वाहन भरधाव वेगाने पळवत एका गल्लीत घुसले. दिसेल त्याला ठोकत हे चारचाकी वाहन चालले होते. घटनेनंतर या वाहनातील तीन तरुण पळून गेले आहेत. आज दुपारी ही घटना घडली असून या अपघातात एक बोकड जखमी झाले आहे. हे वाहन लिंगणूर येथील लोकेश सुतार यांचे असून हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वाहन भरधाव वेगाने अपुऱ्या जागेतून नेण्याचा प्रयत्न करत असताना वाहन अडकून पडले. यावेळी रस्त्यावर कुणीच नसल्याने मोठा अनर्थ टळला. या ठिकाणी वाहन भरधाव वेगाने का नेण्याचा प्रयत्न केला हे मात्र समजू शकले नाही. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.